तर मम्मी अहिराणीमध्ये थोडंफार बोलणार आहे आपल्याशी, तर काय सांगशील तू? तुम्हाला आणि Khandeshi Recipe आहे म्हणल्यावरती खूप छान लागते. म्हणजे तिची सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे खरं तर हे. एकदम मस्त निसर्गरम्य वातावरणात आमचं घर आहे. सो मी आणि पप्पांनी आहे ना हे छान असे अल्बम काढलेत आणि हे जे आणि विहिकाला दाखवलं तर विहिका म्हणते बेबी बेबी, हो ना विहिका? हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आलो आहोत भारतामध्ये आणि भारतातले सगळे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो इथे आता आमचं छान आवरून झालेला आहे, सकाळचा आमचा नाश्ता झाला, विहिकाचा आवरून झालाय, हो ना विहिका? हाय कर, हाय फ्लाइंग किस. <laughs> तर विहिकाचं पण आवरून झालेलं आहे. आणि आज खरं तर आहे ना मम्मीच्या हातची आज Recipe मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर बरेच दिवस झाले दाखवायची होती. तुम्हाला माहितीच होतं की मम्मीच्या हाताला प्लास्टर झालं होतं, फ्रॅक्चर झाला होता हात आणि फायनली ते प्लास्टर निघालेलं आहे. त्यामुळे आता हात बरा आहे आणि अजिबात थोडा म्हणजे त्रास होत नाहीये मम्मीला. तर आता म्हणलं की छान मम्मीच्या हातची स्पेशल Recipe तुम्हाला दाखवावी. आणि मम्मीच्या हातची स्पेशल Recipe आज अशी आहे की Khandeshi चिकन मसाला आज मम्मी करणार आहे. आणि तुम्हाला कदाचित माहिती नसेल पण माझी मम्मी खानदेशची आहे आणि तिला सगळ्या Khandeshi Recipe येतात, तिला Khandeshi बोलता पण येतं, म्हणजे अहिराणी जे आहे ते पण तिला बोलता येते भाषा. मला खरं तर सगळी कळते पण मला बोलता येत नाही, सवय नसल्यामुळे. सो तिला तर म्हणजे अगदी पूर्ण येते भाषा बोलता. सो आज खरं तर तिला मी सांगणार आहे की आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी तू थोडंसं अहिराणीमध्ये पण बोल. सो ती बोलेलच तसं. आणि चला आता मी दाखवते तुम्हाला. आणि Khandeshi Recipe आहे म्हणल्यावर ती खूप छान लागते, खूप छान. सो ती म्हणलं की आज तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि चला आता आपण किचनमध्ये जाऊन बघूया की काय काय तयारी सुरू आहे. खरं तर थोडीफार तयारी करून झालेली आहे, थोडीफारच राहिलेली आहे, तसं मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करायलाच. सो चला तर चला आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि बघूया मम्मीने काय काय तयारी करून ठेवलेली आहे. तर आज मी जसं म्हणलं की छान Khandeshi पद्धतीचं जेवण असणार आहे आज मस्त. तर आणि मी आहे ना जसं मी तुम्हाला म्हणलं की आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीसाठी आणि आपल्या सगळ्यांसाठी तर मम्मी अहिराणीमध्ये थोडंफार बोलणार आहे आपल्याशी, तर तुम्हाला पण ऐकून खूप छान वाटेल. खूप गोड असते अहिराणी भाषा, तर ती तुमच्यासाठी बोलेलच. तर काय सांगशील तू?
मना करती सगळासले नमस्कार. आज मी बनाई राहिलो गावरान Khandeshi देसी कोंबडीना रस्सा.
<laughs>
त्यांना करता मी वाटण करेले, त्यामा कांदा, खोबरं, आदू, लसण आणि थोडीशी तीळ टाकेल. मी वर्षभराना करता Khandeshi मसाला करी ठेवस आणि तोच मसाला टाकीस मी आज भाजी करी राहिली.
तर मम्मी अशी म्हणलेली आहे की आता मम्मीनी वाटण करून ठेवलेलं आहे आणि खूप सोपी आहे समजायला, तुम्हालाही समजलंच असेल, तरी सुद्धा ज्यांना नाही समजलं त्यांच्यासाठी मी सांगते की मम्मीनी वाटणामध्ये काय कांदा, खोबरं, आलं लसूण आणि थोडीशी कोथिंबीर आणि तीळ, पांढरे तीळ जे असतात आपले, त्याचं वाटण केलेलं आहे, ते भाजून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
कांदा, हा, तीळ.
आणि आता हे छान गार झालं की आपण याला मिक्सरमध्ये वाटण करून घेणार आहोत याचं. तर मम्मीचा Khandeshi पद्धतीचा जो मसाला असतो तो वर्षभराचा ती करून ठेवते आणि आता आजच्या भाजीमध्ये तो टाकणार आहे. तर चला आता आपण पटकन भाजी करायला घेऊया आणि तुम्हाला सुद्धा ते दाखवते. तर आता एका साईडला आपला आळणी चिकन शिजत आहे, आळणी सूप आहे आणि इकडे भात झालेला आहे आपला, तुम्ही बघू शकता मस्त. आणि इथे आपलं वाटण झालेलं आहे. आता मस्त वाटण करूया आणि छान भाजी करायला घेऊया. तर आता तेलामध्ये छान खडे मसाले टाकले आपले, कुटून टाकले खडे मसाले नाही का, कुटून टाकले.
हा, कुटीस, हा, कुटून टाकले.
आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आपला काळा मसाला जो मम्मीने Khandeshi केला होता तो टाकला आणि आपलं हे जे वाटण आहे सो ते टाकलेलं आहे. आणि छान याचा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर कलर आला, एकदम काळा मसालाचा जसा येतो तसा कलर आलाय नाही का.
हो हो हो
तर चला आता याला छान तेल सुटेल आणि तेल सुटल्यानंतर मग आपलं हे जे चिकन होतं आळणी सो ते आपण आता याच्यामध्ये टाकणार आहोत.
A few moments later.
तर आता तुम्ही बघू शकता ना किती छान असा तर्री आलेली आहे आपल्या भाजीला आणि खूप सुंदर दिसतीये. आणि आता मम्मी आता याच्यामध्ये तिची सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे खरं तर हे, तर ते आहे आपलं बाजरीचं पीठ आहे आणि हे भाजून घेतलंय नाही का, बाजरीचं पीठ भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून त्याची पेस्ट करणार आहे मम्मी आणि मग ते भाजीमध्ये टाकणार आहे, ज्याच्याने चव खूप छान येते आणि भाजीला आपण म्हणतो ना टेक्स्चर पण खूप छान येते नाही का,
हो हो, भाजले. हो हो, टेक्स्चर आणि टेस्ट पण छान लागते.
टेस्ट पण छान लागते. हो. तर आता आपली मस्त भाजी रेडी झालेली आहे, भाकऱ्या रेडी आहेत, भात सुद्धा रेडी झालेला आहे, विहिकासाठी आळणी सूप काढून ठेवलेलं आहे ते रेडी झालेलं आहे. आणि आता मस्त इतका भारी वास येतोय ना भाजीचा, खूप सुंदर येतोय आणि त्या वासानेच एवढी मस्त भूक लागली आहे ना आता. तर आता वाजलेले आहेत बरोबर दुपारचे 1:30 वाजलेत आणि आता मस्त आम्ही जेवण करून घेणार आणि जेवण केल्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
A few moments later.
So आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं, थोडा वेळ आराम झाला आणि आता वाजलेले आहेत बरोबर संध्याकाळचे 5. आणि खरं तर मी तुम्हाला दाखवते की इथलं वातावरण आता छान झालेलं आहे संध्याकाळचं एकदम. आणि माझ्या घराचा आजूबाजूचा परिसर आहे ना, मी तुम्हाला दाखवला नव्हता, सो आज मी तो तुम्हाला दाखवणार आहे. खूप छान वाटतं, एकदम मस्त निसर्गरम्य वातावरणात आमचं घर आहे. सो इतकं छान वाटतं ना. आणि घर बाहेरून पण कसं दिसतं हे मी पण तुम्हाला दाखवलं नव्हतं जेव्हा होम टूर केली होती ना, तर तेव्हासुद्धा फक्त घराच्या आतमधली सगळं टूर दिलेली होती मी तुम्हाला. घर बाहेरून कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवलं नव्हतं. सो आज ते सुद्धा दाखवणार आहे. सो चला घराच्या आजूबाजूचा परिसर पण मी तुम्हाला दाखवते आता. सो हे आहे आमचं घर आणि बाहेरून हे इतकं छान आणि सुंदर असं दिसतं. हे आहे इथलं मस्त एंट्री गेट, हे आहे टेरेस. टेरेसच्या वर अजून एक खूप मोठा टेरेस आहे आणि इथे आहे आपला वरांडा. सो तिथे जसं मी तुम्हाला म्हणलं की मम्मीने खूप छान छान झाडं लावलेली आहेत. तुळशी वृंदावन आहे इथे, त्याच्यानंतर झाडं पण इथे या साईडला लावलेली आहेत आणि असं दिसतं आमचं घर बाहेरून. आहे आमच्या टेरेसवरून तुम्हाला मी सगळा व्ह्यू दाखवतीये. सो असा लुक आहे, खूप छान आहे. इकडे सगळीकडे असे डोंगर आहेत आणि छान मस्त वातावरण पण छान झालेलं आहे. आणि आहे ना इथून मेन खूप मोठा असा ब्रिज आहे, सो तो इथून दिसतो, तुम्ही बघतच असाल इथून.
A few moments later.
तर आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही छान निवांत बसलो होतो. तर मग मम्मी आणि पप्पांनी आहे ना हे छान असे अल्बम काढलेत आणि हे जे फोटो अल्बम्स आहेत ना हे खूप जुने, म्हणजे अगदी माझे आणि माझ्या भावाचे प्रतीकचे असे खूप जुने आणि लहानपणीचे फोटो आहेत त्याच्यामध्ये. सो ते सगळे काढलेले आहेत आणि ते छान आम्ही बघत बसलो आहोत आता सगळे. विहिकाला पण मम्मी दाखवतीये माझ्या लहानपणीचे फोटोज वगैरे नाही का. तर इतकं छान वाटतंय ना सगळे जुने फोटोज बघून. आणि त्यातले काही फोटोज आहेत खूप छान छान जे माझे लहानपणीचे आहेत, हे मी तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करेलच. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर फोटो आहेत ना. आणि विहिकाला दाखवलं तर विहिका म्हणते बेबी बेबी, हो ना विहिका? <laughs>
बेबी.
हाय हाय. आणि बेबी बघ कोण आहे बेबी,
हे बघ, हे बघ.
बेबी. <laughs> इकडे एका फोटोमध्ये माझ्या बरोबर छान हो ना विहिका, बुबू आहे का ग?
बुबू बघ म्हण बुबू.
<laughs> बुबू. तर खूप छान छान फोटोज आहेत, तुम्ही बघू शकता. आणि हे सगळे खूप क्यूट आहेत जे मी आपल्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहे.
हे मामा.
सो ते तुम्हाला दिसतीलच. आणि तुम्ही मला नक्की सांगा विहिका आत्ता या फोटोमध्ये माझ्यासारखी दिसतीये की नाही. तर मला तरी खरंच वाटतंय, तुम्ही बघू शकता किती सुंदर फोटो आलेत ना. तर हे सगळे फोटोज आता आम्ही छान बघत बसणार आहोत आणि खूप छान वाटतात. खूप आधीच्या ओल्ड मेमरीज अशा सगळ्या जाग्या झाल्यात असं वाटतंय. सो चला, असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye, see you.
Bye. See you.
Flying kiss.
<laughs> आणि विहिकाकडे कोणाचा फोटो आहे? आया, कोण आहे माऊ? कोण आहे? कोण आहे?
बाबू.
बेबी.
बेबी.
बेबी. <laughs>